राज्यातील अनेक भागात तीर्थक्षेत्रस्थळी यात्रांचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं. त्यापैकीच एक म्हणजे शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज हे सोलापूरचे ग्रामदैवत आहेत. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे यात्रेमध्ये विधी, होम, प्रदीपन करण्यात येतं. त्यानंतर भाकणुकीची तयारी केली जाते. परंपरेनुसार भाकणुकीसाठी देशमुख घराण्याचं मानाच्या गाईचं वासरू दिवसभर उपाशी ठेवलं जातं. भाकणुकीच्या वेळी या वासरासमोर धान्य, कडधान्य, भाज्या ठेवल्या जातात. आता दिवसभर उपाशी ठेवण्यात आलेलं वासरू समोर मांडलेलं धान्य खातो की चाटतो या कृतीवरून ही भाकणूक केली जाते. एवढंच नाही तर वासराने मलमूत्र केल्यास भरपूर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्याची आख्यायिका इथले भाविक सांगतात. यंदाच्या यात्रेची भाकणूक यात्रेतील मुख्य पुजारी राजशेखर हिरेहब यांनी सांगितली आहे. ऐका.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाला. पहिल्या दिवशी यांनी म्हणजे म्हणजे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षता कार्यक्रम, आज चौदा तारीख मकर संक्रांत या महत्वाचा दिवस. आज नंदीध्वज व मैदानावर इतकं सुंदर इथे आले, म्हणजे आता मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि न विघ निर्विघ्नपणे आले नंदीध्वज.
पत्रे पत्रे पुढे घ्या आवाज.
होमविधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे, वासरूना कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मलमिश्रण नाही किंवा मलमूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं.
काय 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 राहणार आहे परिस्थिती?
गेल्या वर्षी जे झालं तेच ते असं राहणार. पाऊस आता मलमिश्रण नाही आणि मलमूत्र नाही काय, त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार.
भक्तांना काय संदेश द्याल?
भक्तांना तेच म्हणलं की ना की बा ते एकाही आणा झाला म्हणजे तोंड लावलं नाही काय, म्हणजे सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार, कुठे याला तोंड लावलं नाही ते स्थिर राहणार, स्थिर राहणार.
सगळं स्थिर राहणार यावर्षी. पाऊस पाणी सगळं व्यवस्थित होणार का?
हा स्थिर आता दाखवा लागलाय अजून दाखवा, नाहीतर वर्षाला मलमूत्र किंवा मलमिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही, तर आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतंय.
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित, पीक पाणी चांगलं होणार, रोगराई
होणार होणार. रोग वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरणच नाही, हे महत्वाचं आहे.
नाही, रोगराई कुठली?
वासरू शा वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरण बिलकुल नाही.